घरोघरी बघा असे गणपती बसले की एकदम आनंद आणि गोडवा पसरतो. मस्त छोटे छोटे गणपती बाप्पा बसतात असे घरोघरी, तर एकदम मस्त वाटतं. कोणी फुल सजवतं, कोणी आरतीची थाळ सजवतं. आज मी बनवणार आहे बघा गणपती बाप्पांना एकदम प्रिय असणारा coconut mava modak. चला तर मग वेळ ना घालवता आपण रेसिपीला सुरू करू. नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. चला तर आता आपण रेसिपीला सुरू करूया. इथं मी बघा एक ग्लास भरून असं दूध घेतलंय. आता इथं मी दूध गरम करून घेते आणि याच्यामध्ये बघा साखर जशी आपणाला तुम्हाला जसं गोड लागतं तसं घ्या. मी इथं लहान वाटी घेतली साखर. आता आपल्याला साखर चांगली विरघळून घ्यायची बघा दुधामध्ये, एकदम मस्त करायचं आपल्याला. हे बघा आता आपल्याला चांगली साखर विरघळून घ्यायची दुधामध्ये एकदम. आणि साखर विरघळली का एकदम दूध असं पाण्यासारखं होतंय आणि आपल्याला दुधाचं चांगलं शिजवून घ्यायचं आहे मस्त. हे बघा दूध पण चांगलं असं मी असं उकळून आली बघा दुधाला पण, आणि साखर पण बघा पूर्ण विरघळून घेतली आहे. आणि दूध आपल्याला चांगलं असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे असं घट्ट व्हायला पाहिजे थोडंसं, तेव्हाच आपण त्याचं असं नारळ मावा मोदक म्हणतो. हे बघा आता अर्धा असं जसं काय पातळ आहे दूध, आता याला जर आपल्याला घट्ट करायचं आहे. हे बघा दूध असं मस्त असं खळखळून उकळलंय बघा. आणि मी ना असं साईड साईडने अशी मलाई यायची दुधावर ती अशी काढून घ्यायची मी. हे बघा असं मस्त दूध पण आता आता घट्ट झालंय बघा. हे बघा असं मस्त घट्ट झालंय बघा पहिल्यापेक्षा. आता ह्याच्यात टाकायचंय मला, हे आपण इथं घेतलंय बघा नारळाचा बुरा, हे पण टाकून देते. आता याला आपण मिक्स करू. आणि इथं बघा मी दुधावरची मलाई घेतली आहे, ह्याच्यामध्ये मी पिस्ता आणि इलायची कुटून टाकली आहे. आता हे पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. असं चांगलं मिक्स करून फेटून घेतलंय मी याला. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं दूध आणि आपलं नारळाचा बुरा. हे बघा दूध आणि नारळ मावा चांगलं असं मी हे आपल्या दुधाची मलाई मिक्स करून घेतली आहे बघा. एकदम मस्त असं बघा कोरडं खट झाले बघा असं सुक्कं एकदम. आता अजून याला थोडंसं असं परतून घेते आणि याला एका परातीत काढून घेणार आहे. मग थंड झाल्यावर याचे आपण मोदक बनवायला घेऊ. हे बघा चांगलं असं मी एकदम मस्त परतून घेतलंय बघा, असं एकदम मोकळं मोकळं झालंय बघा आपलं मिश्रण मोदकचं. आणि तुम्ही ह्याच्यात ना दुधाच्या ऐवजी बघा असं खोवा पण घेऊ शकता, म्हणजे मावा भेटतो बघा बाजारात, तो पण टाकू शकता, नाही तर घरात पण बनवून आपण टाकू शकतोय बघा. असं मस्त मोकळं मोकळं झालंय बघा. आता मी गॅस बंद करते. हे बघा असं मस्त थंड करून घेतलंय बघा, मी परातीत काढून घेतलं होतं आणि थंड करून घेतलंय. आता मी इथं भांडं घेतलंय बघा हे साच्यात. आता याला मी तूप लावून घेणार आहे सगळीकडून मधून. हे बघा असं तूप लावून घेतलंय मी. आता याच्यात मी मोदक भरणार आहे बघा, असं बंद करून घेतलंय आणि असं भर भरून घेते याच्यात. हे बघा असं चांगलं असं आपल्याला दाबून भरायचं पार कोण्यापर्यंत, म्हणजे याची नोक पण अशी चांगली आली पाहिजे. हे बघा असं बनवून घेतलंय बघा. आता उघडते याला. हे बघा मस्त बनवून तयार झाला आपला मावा मोदक एकदम नारळ. हे बघा आता मी सगळे असेच बनवून घेणार आहे बघा, एकदम मस्त बनले बघा. तयार आहेत बघा आपले मस्त मऊसूत नारळ मावा मोदक. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.